नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर बोलणार आहोत. यात गुन्हेगारी आहे, पावसाची स्थिती आहे, प्रशासनाचे काही मुद्दे आणि शेतीबद्दलच्या घोषणा पण आहेत. या सगळ्याचा नेमका अर्थ काय हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच. या बातम्यांमधून जिल्ह्याची सद्यस्थिती बऱ्यापैकी स्पष्ट होते. काही आव्हानं दिसतात तर काही ठिकाणी सकारात्मक प्रयत्नही सुरू आहेत असं दिसतंय. चला तर मग बोलूया सविस्तर.
सुरुवात एका अम, जरा चिंताजनक बातमीने करूया का? गेल्या साडेतीन वर्षात कोल्हापुरात तब्बल दोनशे सहा खुन्यांची नोंद झाली आहे. राग, टोळीयुद्ध, अनैतिक संबंध ही कारणं सांगितली जात आहेत. ही संख्या खूप नाही वाटत?
हो, म्हणजे आकडेवारी खरंच धक्कादायक आहे. आणि फक्त संख्याच नाही तर त्यामागची कारणं. म्हणजे बघा, किरकोळ कारणांवरून रागाच्या भरात होणारे खून हे सामाजिक स्वास्थ्यासाठी चांगलं नाहीये. लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना वाढू शकते यामुळे.
अगदी. आणि अगदी ताज्या घटना पण आहेत ना, कुरुंदवाड आणि गांधीनगरमध्ये?
हो, तिथे किरकोळ वादातून खून झालेत. सुदैवाने पोलिसांनी आरोपींना लगेच पकडलं आहे. ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब.
हम्म, पोलिसांची तत्परता महत्वाची. पण एक दुसरी बाजू पण आहे गुन्हेगारीची, सायबर गुन्हे. राधानगरीत एका शेतकऱ्याला स्मार्टफोन गेमच्या लिंकवरून तब्बल पाच लाखांचा गंडा घातलाय.
अरे बापरे!
हे कसं घडतंय आणि यापासून वाचायचं कसं?
हे बघा, सायबर गुन्हेगारी हा आता एक मोठा धोका बनलाय. वेगवेगळ्या ऑफर्स, गेम्स असं काहीतरी आमिष दाखवून लिंक्स पाठवतात. त्यावर क्लिक केलं की
आपली बँक माहिती चोरीला जाऊ शकते.
अच्छा.
हां.
त्यामुळे डिजिटल साक्षरता खूप महत्वाची आहे. लोकांनी अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नये.
बरोबर. आणि याचसोबत मुरगुडजवळ एका व्यक्तीचा गटारीत पडून मृत्यू झाल्याची पण बातमी आहे. पोलिसांनी घातपाताचा संशय नाकारलाय, पण तरीही.
हो, म्हणजे अपघात आणि गुन्हेगारी दोन्ही बाजूनी आव्हानं आहेत.
आता जरा पावसाकडे वळूया. कोल्हापुरात पाऊस तर जोरदार आहे सध्या. तुळशी धरण सत्याहत्तर टक्के भरलंय, पाणी सोडायला सुरुवात झालीय.
हो, आणि फक्त तुळशीच नाही, जिल्ह्यातले सतरापैकी आठ मध्यम प्रकल्प पूर्ण भरले आहेत. राधानगरी ऐंशी टक्क्यांवर आहे, वारणा अठ्ठ्याऐंशी टक्के, काळम्मावाडी पण सहासष्ट टक्के झालंय.
म्हणजे पाण्याची चिंता मिटणार का यावर्षी?
पाण्याची उपलब्धता नक्कीच वाढेल, शेतीसाठी चांगली गोष्ट आहे. पण दुसरीकडे काय होतं की जास्त पाऊस आणि भरलेली धरणं म्हणजे पुराचा धोका.
हम्म, बरोबर.
त्याचं व्यवस्थापन करणं हे प्रशासनासमोर एक मोठं काम असतं दरवर्षी.
हो ना. आता याच पायाभूत सुविधांशी संबंधित एक महत्वाची बातमी. कोल्हापूर मुंबईसह राज्यातल्या नऊ राष्ट्रीय महामार्गांवर इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे I T M S बसवणार आहेत. ही काय सिस्टम आहे नेमकी?
I T M S म्हणजे थोडक्यात वाहतुकीवर नजर ठेवणारी एक स्मार्ट यंत्रणा. म्हणजे कॅमेरे, सेन्सर्स वगैरे वापरून वाहतुकीचा वेग बघायचा, कुठे गर्दी झालीये ते समजून घ्यायचा, अपघात झाल्यास किंवा कोणी नियम मोडल्यास लगेच कळेल.
अच्छा, म्हणजे ऑटोमॅटिक सगळं.
बऱ्याच अंशी हो. यामुळे वाहतूक सुरळीत आणि जास्त सुरक्षित व्हायला मदत होईल अशी अपेक्षा आहे.
भविष्याचा विचार करून टाकलेलं हे एक चांगलं पाऊल आहे.
पायाभूत सुविधा महत्वाच्या आहेतच, पण त्यासोबत प्रशासकीय कामं वेळेत होणंही गरजेचं आहे, नाही का? घनकचरा व्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. केंद्राचा कायदा येऊन नऊ वर्ष झाली, पण राज्याचं धोरण अजून नाही. आमदार सतेज पाटलांनी विधान परिषदेत प्रश्न विचारलाय.
हो, त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की धोरण बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि राज्यात सध्या एकोणनव्वद पॉईंट चोवीस टक्के कचरा गोळा होतो, असंही ते म्हणाले.
पण मग आमदार पाटलांनी जो महालेखा परीक्षकांच्या अहवालाचा संदर्भ दिला, त्याचं काय? दोन हजार एकवीस बावीसमध्ये एक्केचाळीस टक्के कचरा गोळाच होत नव्हता, असं त्यात म्हटलंय म्हणे.
बरोबर. हा आकड्यांमधला जो फरक आहे तो थोडा विचार करायला लावणार आहे. घनकचरा व्यवस्थापन हा फक्त स्वच्छतेचा मुद्दा नाहीये, तो आरोग्याशी आणि पर्यावरणाशी जोडलेला आहे.
नक्कीच.
त्यामुळे धोरण लवकर येणं गरजेचं आहे.
प्रशासकीय पातळीवर हे सुरू असताना दुसरीकडे सहकार क्षेत्रात एक चांगली गोष्ट दिसली. गोकुळचे चेअरमन स्वतः शेतकऱ्यांच्या गोठ्यात जाऊन त्यांच्याशी बोलत आहेत, योजना समजावून सांगत आहेत. गोठा मजबूत तर संघ मजबूत अशी घोषणा पण दिली आहे त्यांनी.
हे खूप महत्वाचं आहे. सहकारात काय आहे ना, सदस्य आणि नेतृत्व यांच्यात असा थेट संवाद असला की विश्वास वाढतो. योजना फक्त कागदावर राहत नाहीत, त्या लोकांपर्यंत पोहोचतात, त्यांच्या अडचणी कळतात.
हो.
हाच तर सहकाराचा मूळ उद्देश आहे.
आणि शेतकऱ्यांसाठी अजून एक चांगली बातमी आहे. कृषी विभागाने खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना जाहीर केली आहे.
हम्म, पीक स्पर्धा.
हो, भात, ज्वारी, सोयाबीन अशी अकरा पिकं आहेत. यात एकतीस जुलै किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करायचेत.
या स्पर्धा शेतकऱ्यांसाठी एक चांगलं प्रोत्साहन ठरतात खरं तर. जास्त उत्पादन घेण्यासाठी नवीन तंत्रज्ञान वापरायला, चांगल्या पद्धती वापरायला शेतकरी उद्युक्त होतात.
आणि बक्षिसं पण आहेत ना, तालुका, जिल्हा, राज्य पातळीवर.
हो, त्यामुळे एक सकारात्मक स्पर्धा निर्माण होते. आणि अंतिम उद्देश काय, तर राज्याची एकूण शेतीची उत्पादकता वाढवणं.
बरोबर आहे. तर आज आपण बऱ्याच विषयांना स्पर्श केला. गुन्हेगारीची चिंताजनक स्थिती, पावसाची परिस्थिती, प्रशासकीय मुद्दे आणि सहकार शेती यातले सकारात्मक प्रयत्न.